शेतकऱ्यांची खते महागली. ही मिश्र खते वाढली, 200 ते 250 रुपयांनी महाग झालेली आहेत. तर यंदाचा खरीप हंगाम सध्या सुरू झाला असून 1 एप्रिल ते 30 सप्टेंबर या काळात राज्यातील शेतकऱ्यांसाठी 46,82,000 मेट्रिक टन खत आवश्यक आहे. पण सध्या त्यातील 25,53,000 मेट्रिक खत टन उपलब्ध आहे. खतांचा तुटवडा भासू नये म्हणून अनेकांनी आतापासूनच खतांचा साठा करून ठेवायला सुरुवात केली आहे. त्यातच तीन मिश्र खतांच्या अनेक बॅगची किंमत गतवर्षीपेक्षा यंदा 200 ते 250 रुपयांनी वाढलेली आहे. दरवर्षी रासायनिक खतांची मागणी वाढू लागली आहे. 2020-21 या वर्षात खरीप व रब्बी हंगामात 63 लाख टन खताचा वापर झाला होता. त्यानंतर 2022 मधील दुष्काळात देखील 65 टन खत वापरला गेला. हा वापर आता 75 लाख टनावर पोहोचला आहे. युरिया व DPला केंद्र शासनाने अनुदान असल्याने या दोन्ही खतांच्या किमती स्थिर आहेत. परंतु बाकीच्या मिश्र खताच्या किमतीवर शासनाचे नियंत्रण नाही. त्या मिश्र खतांमधील NPKसाठी केंद्राकडून प्रति किलो सबसिडी मिळते. मात्र अन्य घटकांसाठी अनुदान मिळत नसल्याने खतांच्या किमती वाढत असल्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. दरम्यान खताची मागणी जास्त असल्याने अनेकजण मूळ किमतीपेक्षा जास्त पैसे घेत असल्याने शेतकऱ्यांना काही खतांच्या बॅगसाठी 400 ते 500 रुपये जादा मोजावे लागत आहेत. खताच्या किमती वाढल्याने शेतकऱ्यांना संपूर्ण हंगामात 25 ते 30 कोटी रुपये जादा मोजावे लागणार आहेत. तर खताच्या किमती कशा आहेत हे आपण पाहूया. 10-26-26 आधी 1450 होता, आता 1750 झालेला आहे. 12-32-16 आधी 1450 होता, तोही आता 1750 झालेला आहे. तर 15-15-15 तोही 1750 झालेला आहे एका बॅगप्रमाणे.